मालक दिल्लीमध्ये असल्यामुळे शिंदेंना सातत्यानं दिल्लीमध्ये जावं लागतं, अशा शब्दांमध्ये Sanjay Raut यांनी Eknath Shinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. मालकाशी चर्चा करण्यासाठी शिंदेंचा हा दिल्ली दौरा आहे. पक्ष, चिन्ह सुनावणीच्या तारखा जवळ आल्या की त्यांचे दिल्ली दौरे वाढतात. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून राऊतांनी हा खोचक टोला लगावलाय.
राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत बरं का, ते दिल्लीत जातात, त्यात नवीन काय आहे? शिवसेना सोडण्याआधी आणि फोडण्याआधी पण ते दिल्लीत अचानक रात्री जात होते, कारण त्यांनी ठरवलेलं आहे की त्यांचे जे मालक आहेत ते दिल्लीमध्ये आहेत, ते दिल्लीत आहेत आणि त्यांना दिल्लीत जाऊन त्यांच्या मालकांशी चर्चा करावी लागते. आता ते दिल्लीत का जातात किंवा दिल्लीत का गेले, आता मी तुम्हाला सांगतो. जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष आणि चिन्ह कोणाचा ह्यावर सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा ह्यांचे पाय लटपटतात आणि हे दिल्लीत जातात.